Solapur शहरात झालेल्या दरोड्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास शस्त्रधारी टोळीने घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत नागरिकांना चाकूच्या धाकावर दरोडा टाकण्यात आल्याचे समोर आले आहे. ही घटना सोलापूर शहरातील अभिषेक नगरमधील अवंती हाऊसिंग सोसायटीमध्ये मध्यरात्रीच्या 2:30च्या सुमारास घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलाच्या गळ्याला चाकू लावला आणि घर मालक पुरुषाला मारहाण केल्याचं समोर आलं आहे. चोरट्यांनी सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. एवढेच नाही, ते हे सगळं घडल्यानंतर तिथेही तशाच प्रकारे धमकी देऊन चोरी केली. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलाच्या गळ्याला चाकू लावला आणि घर मालक पुरुषाला मारहाण करत सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. यानंतर ते खालच्या मजल्यावरील दुसऱ्या घरात घुसले. तिथेही तशाच प्रकारे धमकी देऊन चोरी केली. या घटनेत चोरट्यांनी दोन घरे फोडण्यात यश मिळवले आहे. पोलिसांची वेळेवर हजेरी लागल्यामुळे इतर घरे लुटण्याचा प्रयत्न फसला. चोरटे अंधारात पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत, मात्र पोलीस त्यांच्या मागावर आहेत. घटनेची माहिती मिळताच सोलापूर गुन्हे शाखेच्या उपायुक्त अश्विनी पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत फॉरेन्सिक तज्ज्ञ व गुन्हे शाखेचे पथक देखील घटनास्थळी दाखल झाले असून पुरावे गोळा करण्यात येत आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पीडित कुटुंबातील पूजा अन्नदाते आणि स्नेहा राजपूत यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे रात्री अचानक काही लोक घरात घुसले आणि गळ्याला चाकू लावून धमकावलं. आमच्या नवऱ्याला मारहाण करत घरातील सोनं व पैसे लुटले. आम्ही अत्यंत घाबरलो होतो. त्यानंतर ते चोरटे खालच्या घरात गेले आणि तिथेही तसंच केलं. या प्रकारामुळे सोलापूर शहरात पुन्हा एकदा सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांना या प्रकरणातील आरोपींना जेरबंद करण्यात यश कधी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.